नमस्कार, मी डॉक्टर किरण बोधले स्वागत करतो आपणा सगळ्यांचं कथा आणि कारण By डॉक्टर किरण या युट्यूब चॅनलमध्ये. मी आज कथा घेऊन येतोय कौरव आणि पांडवाच्या महाभारतासारख्या भयंकर युद्धाच्या पूर्वीची ही कथा आहे, ज्या युद्धाची पार्श्वभूमी म्हणून भगवान कृष्ण परमात्मा शिष्टाईसाठी शांतीदूत म्हणून दुर्योधनाकडे निघाले. जेव्हा हे पांडव सभेमध्ये ही सगळी चर्चा चालू होती तेव्हा भीमानं सांगितलं, कृष्णा तू का म्हणून चालला, तुझं हे ऐकणार आहे का दुर्योधन? कृष्णाने सांगितलं, भीमा मलाही माहिती आहे दुर्योधन हे ऐकणार नाही, पण मी शिष्टाईला मुद्दा म्हणून जातोय. कशासाठी जातोय? कृष्णाने सांगितलं, जर शिष्टाई केली, ज्या बाजूने शिष्टाई झाली आणि ज्या बाजूने शिष्टाई तोडली जाते त्याचा एक नियम आहे. कोणता नियम आहे? कृष्णाने सांगितलं, भीमा नियम असा आहे, जेव्हा युद्ध होतं तेव्हा युद्धामध्ये असंख्य पद्धतीचे अनेक सैनिक, अनेक सेनापती, अनेक सरदार, अनेक शूरवीर योद्धे मारले जातात. त्यांच्या पत्नी विधवा होते, मुलं अनाथ होतात. मग त्यातून पाप तयार होतं, ते पातक तयार होतं. ते पातक कोणाच्या माथ्यावर जायचं? तर शास्त्र असं सांगतं, ज्यानं शिष्टाई तोडली त्याच्या माथ्यावरती हे पातक बसत असतं. म्हणून मला ही शिष्टाई करायची आहे. मला माहिती आहे दुर्योधन ती मोडणार आहे, पण जर ही शिष्टाई दुर्योधनाने मोडली तर महाभारतासारख्या युद्धामध्ये जो प्रचंड विध्वंस आणि पातक होणार आहे त्याचं पातक सगळं दुर्योधनाच्या माथी लागेल. भीमाने सांगितलं, असं होत असेल तर हरकत नाही, तुम्ही शांतीदूत म्हणून शिष्टाईसाठी जा. भगवान कृष्ण परमात्मा शिष्टाईसाठी गेले. दुर्योधनासमोर प्रस्ताव मांडला, दुर्योधना पांडवाला त्यांच्या न्यायासाठी, त्यांच्या हक्काने साठी जे काही त्यांचं राज्य असेल ते त्यांना दे. तुझ्या मताप्रमाणे त्यांच्या वाटेला जो वनवास आला होता, अज्ञातवास आला होता, तो त्यांनी भोगलाय. त्यांच्या वाट्याचं, त्यांच्या न्यायाचं जे राज्य आहे ते दे. दुर्योधनांना नकार दिला. दुर्योधना पुढचा प्रस्ताव कृष्णाने मांडला, मग कमीत कमी त्यांच्यासाठी अर्ध राज्य तरी दे. दुर्योधनानं त्यालाही नकार दिला. आणि मग भगवान कृष्णाने सांगितलं, दुर्योधना काम कर, ते पाच जण आहेत, पाच जणाला एक एक गाव जरी दिलं तर ते त्यांचा उदरनिर्वाह व्यवस्थित पद्धतीने करू शकतील, अशी पाच गावं त्यांना दे. दुर्योधनाने थोडीशी सहमती दर्शवली. एवढं युद्ध करण्यापेक्षा पाच गावं दिले तर महाभारतासारखं युद्ध टळू शकतं. कृष्णा सांग म्हटले. दुर्योधन म्हणू लागला, पाच कोणती गावं देऊ? आणि मग भगवान कृष्ण परमात्म्याने अशी पाच गावं सांगितली. एक इंद्रप्रस्थ, दोन स्वर्णप्रस्थ, तीन पाणीप्रस्थ, चार तिलप्रस्थ आणि पाचवं होतं ते व्याघ्रप्रस्थ. ही पाच गावं अशी कृष्ण परमात्म्याने जी दुर्योधनापुढे मांडली, ते ऐकल्याबरोबर असणाऱ्या शकुनीचं सगळ्यात मोठं असणारं त्याच्या कूटनीतीचा भाग चालू झाला. आणि तो विचार करतो, जर पाच राज्य देऊन हे युद्ध, गावं देऊन जर युद्ध मिटत असेल तर आपणाला दुर्योधनाचा सल्लागार म्हणून घेण्यामध्ये काय काय उपयोग आहे म्हटले. बरं, ही पाच गावं म्हणजे सामान्य नाही. उगाच सहज विचार करा, आज एवढा मोठा भारत आहे, या भारतामधलं मुंबईसारखं शहर, दिल्लीसारखं शहर, चेन्नई सारखं शहर, बँगलोर सारखं शहर आणि सुरत सारखी अशी पाच शहरं जर काढली, भारतामध्ये शिल्लक काय राहतं? काहीच राहत नाही. शकुनीने सांगितलं, दुर्योधना, अरे ही तर पाच महत्वाची शहरं, राज्य, गावं आहेत, हेच गाव दिली तर आपल्याजवळ काय राहणार आहे? आणि मग दुर्योधनाचा अहंकार जागृत झाला आणि सांगितलं, कृष्णा, तू पाच राज्य, अर्ध राज्य, पाच गावं काय मागतो? मी पांडवांना सुईच्या अग्रभागावर बसेल इतकी जमीन सुद्धा देणार नाही. आणि कृष्णाचा तो प्रस्ताव धुडकावला आणि परिणामतः पुढं महाभारतासारखं भयंकर असं मोठं युद्ध घडून आलं, ज्या युद्धामध्ये भारतीय वीरांची तर हानी झालीच, पण त्याच युद्धामध्ये कौरवांचा आणि पांडवांचा कुरुवंश हा सगळा नष्ट झाला. हे आहे भारताच्या इतिहासाची रचना. अशीच इतिहासाची, भारतीय संस्कृतीची, परंपरेची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या कथा आणि कारण By डॉक्टर किरण या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.